नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं मी स्वागत करीत आहे. मित्रांनो, विषय फार महत्त्वाचा, धक्कादायक. ज्यांचं संपूर्ण आयुष्य वडिलोपार्जित म्हणा, वडिलांच्या पासून म्हणा, काँग्रेसमध्ये गेले, ज्यांचे वडील दोन वेळेला म्हणजे शंकरराव चव्हाण दोन वेळेला केंद्रामध्ये मंत्री राहिले, वेगवेगळी खाती सांभाळली, या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि स्वतः जे या राज्याचे मुख्यमंत्री आणि अनेक खाती सांभाळली ते अशोकराव चव्हाण यांनी काल आपल्या काँग्रेसच्या प्राथमिक पदाचा राजीनामा दिला, आमदार पदाचा राजीनामा दिला आणि असं म्हणतात की ते भाजपच्या वाटेवर आहे. गंमत आहे ना, आपले वडील आणि आपली सगळ्यांची हयात ज्यांची काँग्रेसमध्ये गेली ती माणसं आणि एवढे प्रचंड मोठी खाती ज्या काँग्रेसनं त्यांच्यावरती विश्वासानं सोपवली, अर्थात त्या माध्यमातून त्यांनी काम केलं, याच्याशी काय दुमत असायची काही गरज नाही. प्रचंड मोठी मोठी खाती ज्यांच्यावरती सोपवली, विश्वास ठेवला, काँग्रेसचा माणूस म्हणजे अशोक चव्हाण, काँग्रेसचा माणूस म्हणजे शंकरराव चव्हाण, ही जी एक रियासत होती ही सगळी त्यांनी अचानकपणे तोडली. एक दिवस आधी ते अकरा तारखेला काँग्रेसच्या बैठकीत आहेत आणि संध्याकाळी ते अचानकपणे राजीनामा देतात. मित्र, असं काय घडलं असावं की ज्या योगे त्याने अचानकपणे काँग्रेसचा राजीनामा दिला, प्राथमिक सदस्यपदाचा सुद्धा राजीनामा दिला, म्हणजे आपण त्या काँग्रेसचं पुन्हा तोंड बघायचं नाही असा त्यांनी निर्णय घेतला. खरंच एक धक्कादायक अशी ही बातमी होती. अर्थात बऱ्याच जण म्हणत होते की ही तशी काही धक्कादायक बातमी नाही, फार दिवस आधीपासून चाललेलं होतं की अशोक चव्हाण हे कोणत्याही क्षणी भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होतील आपल्या सहकार्यासमवेत, म्हणजे एकटे नव्हे, असे सातत्यानं प्रिंट मीडियात आणि इलेक्ट्रॉनिक मीडियात आम्ही ह्या सगळ्यांनी बातम्या वाचल्या. त्यामुळं मग आम्हाला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतंय की इतके दिवस बातम्या येत होत्या, त्या इतक्या दिवसाच्या बातम्या एवढं लांब का केलं त्यांनी, म्हणजे इतकं प्रलंबित का ठेवलं? मग त्यांना म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर जर जायचंच होतं तर का प्रलंबित ठेवलं? त्याचं कारण सांगतानाही बरेच जण चर्चेमध्ये काही काँग्रेसची मंडळी ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीला जास्त गरज वाटते, म्हणजे आपला एक हक्काचा माणूस आहे, आपण सांगितलं की लगेच उडी मारून पळत येईल, खरं खोटं माहीत नाही, पण अशा पद्धतीने त्याला त्याने सांगितलेलं होतं की आम्ही ज्या क्षणाला सांगू त्या क्षणाला तुम्ही काँग्रेस सोडायची, आणि झालं हे तसंच मित्र.
दुःख या गोष्टीचं होत आहे, म्हणजे सर्वसामान्य माणसांची गोष्ट मी बोलतोय की इतका प्रदीर्घ काळ ज्यांची वाटचाल काँग्रेस बरोबर राहिलेली आहे, धर्मनिरपेक्षतेच्या बरोबर राहिलेली आहे, ज्यांनी मुख्यमंत्री पदापासून सगळी मंत्राज केंद्रातली महत्वाची घरा म्हणजे खाती सुद्धा ज्याच्या घराण्याने चालवलेली आहेत, अशी माणसं या मोक्याच्या क्षणी ज्यावेळा काँग्रेस अंतर्गत म्हणजे काँग्रेसला ज्यावेळा गरज आहे, तुम्हाला ज्यावेळा गरज होती त्यावेळा तुम्ही काँग्रेसच्या दारात आला होता, पण आता खरी गरज होती ही काँग्रेसला गरज होती आणि काँग्रेसला गरज असताना तुम्ही हे पक्ष सोडून बाहेर जात आहात आणि असं म्हणतात की भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आहात. हे कितपत योग्य आहे हे खरं तर उद्याची जनता ठरवेल, तुम्हाला सांगेल. पण म्हणजे तसं आपण जर का सर्वसामान्य माणूस म्हणून बोलायचं झालं तर अत्यंत गंभीर आहे आणि हे ही वाटचाल ही योग्य आहे असं वाटत नाही. आम्हाला एक गोष्ट अशी खटकते, ते म्हणजे अचानकपणे त्यांनी हा राजीनामा का दिला असावा? मगाशी मी जसं म्हटलं, ज्यावेळेला आम्ही सांगू त्यावेळेला राजीनामा द्या हेही कदाचित असू शकेल, पण काही घटना आपल्याला आपलं हे विश्लेषण करत असताना काही घटना आपल्याला या ठिकाणी सांगायच्या आहेत. एक तर साधारणपणे नऊ दहाच्या दरम्यान दोन हजार नऊ आणि दहाच्या दरम्यान आदर्श घोटाळ्याचं प्रकरण निघालं. आदर्श गृहनिर्माण सहकारी सोसायटी त्यांनी स्थापन केली होती. ती प्रामुख्यानं होती ही कारगिल युद्धातल्या ज्या जे शहीद झाले त्यांच्या विधवा पत्नीसाठी काढलेली ही सोसायटी होती मुंबईत. मुख्यमंत्री होते अशोक चव्हाण. त्यांनी काय केलं, मूळ चार मजली असणारी ही इमारत एकतीस मजल्यापर्यंत वाढवली आणि याचे जे लाभार्थी आहे हे लाभार्थी केवळ म्हणजे कारगिल मधलातले कारगिलमध्ये जे शहीद झाले कारगिल युद्धामध्ये त्यांच्या विधवा पत्नी सोडून अनेक त्यांच्या मित्रांना काही प्लॉट त्यांनी विकले, काही त्यांना त्यातून प्लॉट दिले गेले. म्हणजे ही इतका प्रचंड मोठा घोटाळा झाला अशी एक म्हणजे सगळीकडे सार्वजनिक अशी भावना झाली की अशोक चव्हाणनी फार मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये गैरव्यवहार केला. चार वरून एकतीस मजले वाढवणं, मूळ उद्देश विधवांच्यासाठी तो बाजूला ठेवणं, साहजिकच ही घटना भारतीय जनता पार्टीनं सगळ्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणात सगळीकडे अशी पसरवली की काँग्रेसच भ्रष्टाचारी आहे अशा पद्धतीची वदंता सगळ्या समाजामध्ये झाली.
अशोक चव्हाणनी दोन हजार दहाला राजीनामा दिला आणि ते पायउतार झाले. पण ब्लॉट लागला. नंतरच्या टप्प्यामध्ये त्याची चौकशी झाली, चौकशी होऊन त्यांच्यावरती आरोप निश्चित झाले आणि आज ते मला वाटते कोर्टात आहेत. म्हणजे हा जो प्रकार होता, हा प्रकार दोन हजार चौदाच्या इलेक्शनच्या आधी सगळ्यात मोठ्या काँग्रेसचा भ्रष्टाचार म्हणून म्हणजे समाजासमोर आलेली ही घटना होती. भारतीय जनता पार्टीनं दोन हजार चौदाला ज्या वेळेला सत्ता हस्तगत केली केंद्रात राज्यात, त्यावेळेला हे प्रकरण त्यांनी एकदम उचलून धरलं, त्याची चौकशी सुरू होऊन त्याच्यावरती कारवाई झाली आणि अशोक चव्हाणला त्याच्यामध्ये अशोक चव्हाणांच्यावरती त्यामध्ये केस घातली. दुसरा असा भाग एक होता की हा जो प्रकार होता या प्रकारामध्ये शिवाय मुख्यमंत्री या नात्याने त्यांनी प्रचंड मोठा घोटाळा सुद्धा केलाय असंही त्यांच्या बाबतीत नेहमी बोलले जायचं. केवळ आदर्श सोडून अनेक प्रकरणात त्यांनी म्हणजे फडणवीस आरोप करायचे की ते डीलर आहेत, ते लीडर नाही, डीलर आहेत म्हणायचे देवेंद्र फडणवीस त्यांना, आणि त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे असं अगदी जोरजोरात ते सांगायचे. मुख्य पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा म्हणायचे की या अशोक चव्हाणनी जो घोटाळा केलाय तो आयडियल आणि आदर्श आहे आणि त्यांच्यावरती कारवाई ही व्हायलाच पाहिजे. पण आता ते भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आहे असं झाल्यानंतर आता ते भारतीय जनता पार्टी कारवाई करणार का, हा एक प्रश्न डोळ्यासमोर आहे. त्यांच्या नेहमीच्या रणनीतीनुसार कदाचित ती होणारही नाही. पण अशोक चव्हाणनी हे एकदम काँग्रेस सोडण्यापाठीमागे आपण जी चर्चा करत होतो त्यामध्ये अशा पद्धतीनं बोललं जातं की ईडीची त्यांच्यावरती पुन्हा कारवाई होणार होती. आदर्श घोटाळ्याला लागूनच त्यांनी इतर ज्ञात स्रोतापेक्षा जास्त काही मालमत्ता जमवलेली आहे, संपत्ती जमवलेली आहे आणि त्याची एन्क्वायरी झाली पाहिजे अशी ईडीची कारवाई त्यांच्यावरती होणार होती. मग ही कारवाई टाळण्यासाठी त्यांनी अचानकपणे भाग घेतला आणि त्यातून बाहेर पडले काँग्रेसमधून. इव्हन त्यांनी प्राथमिक सदस्यत्वाचाही राजीनामा दिला, त्यामुळे ते भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आहेत असे सगळे म्हणू लागले. मित्रो, एका सहकारी साखर कारखान्याच्या कारखान्यासाठी त्यांनी तब्बल दोनशे कोटीचं कर्ज उचललं होतं. तेही प्रकरण आजही आजपर्यंत रेंगाळत आहे आणि तेही प्रकरण त्यांच्यावरती शेकलेलं आहे.
या सगळ्या त्यांच्या वाटचालीमध्ये वंचितच्या प्रकाश आंबेडकर, वंचितचे प्रकाश आंबेडकर माजी खासदार चे आणि वंचितचे अध्यक्ष, त्यांनी फार चांगल्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टीचं विश्लेषण केलेलं आहे. ते म्हणतात, पक्ष फोडणे, धमकावणे, ईडीच्या धाडी टाकणे किंवा अन्य धाडी टाकणे ही या राज्याची कधीही संस्कृती नव्हती आणि त्या माध्यमातून मोठे नेते मासे गळाला लावणे ही आमची संस्कृती नव्हती, ही या भारतीय जनता पार्टीनं वाढवली. अर्थात आणखी एक घटना त्यांनी काल सांगताना असं सांगितलं की याचबरोबर जवळपास काल भारतीय जनता पार्टीनं अकरा तारखेला चारशे पन्नास ठिकाणी धाडी टाकल्या. ती बातमी कुठंच इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियात कुठेही आली नाही. ते आश्चर्य व्यक्त करतात, ही बातमी कशी आली नाही, एका दिवसात साडेचारशे ठिकाणी त्यांनी धाडी टाकलेल्या आहेत. ते म्हणतात की हे जे सगळे प्रकार आहेत हे भारतीय जनता पार्टीला आपल्याला दोन हजार चोवीस ची सत्ता आजही मिळू शकत नाही आणि त्यामुळं जास्तीत जास्त प्रयत्न करून आपल्याला सत्ता आणायची आहे. भले ते चारशेचा आकडा सांगू देत, पण मुळात त्यांना सत्तेवरती यायचं आहे आणि ते आजही त्याविषयी कॉकशिवर नाहीत, म्हणजे खात्री नाही आहे त्यांना, म्हणून अशा पद्धतीचे त्यांचे हे उद्योग आणि प्रकार चालू आहेत. काय असायचे असेल. दुसरी एक घटना महत्वाची मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेला एकनाथ शिंदे शिवसेना सोडून जे सेहेचाळीस आमदार घेऊन भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर लागले, त्यावेळेला असं बोललं जायचं की एकनाथ शिंदेच्या पाठोपाठ एकनाथ शिंदेच्या पाठोपाठ अशोक चव्हाण काँग्रेसमधले अशोक चव्हाण सुद्धा मोठी संख्या तेरा चौदा जण घेऊन हे भारतीय जनता पार्टीत येणार आहे. दोन हजार चौदा पासून हे सातत्यानं मी ऐकत होतो. त्यावेळेला एक दोन म्हणजे एक एकनाथ शिंदेनी शपथ घेतली ती म्हणजे तीस जून दोन हजार बावीस ला. त्यावेळेला एक घटना अत्यंत महत्वाची घडली. सभापती निवड होती. सभापती निवडीच्या दिवशी म्हणजे तीन तारखेला, तीन जुलैला अशोक चव्हाण हे जाणीवपूर्वक त्या निवडीला गैरहजर राहिले. अर्थात घटना घडलेली असे दाखवतात की अकरा वाजेपर्यंत जे दरवाजा बंद, सभा दालनाचा दरवाजा बंद व्हायच्यापर्यंत ते आज सभागृहात पोहोचू शकले नाहीत, त्यामुळं ते बाहेर राहिले, त्यामुळं ते त्या सभापती निवडीला उपस्थित राहू शकले नाहीत. त्यावेळेला तब्बल त्यांच्याबरोबर अकरा जण होते.
मग ते जाणीवपूर्वक उपस्थित अनुपस्थित राहिले, कारण त्यांना माहिती आहे ना ते माजी मुख्यमंत्री आहेत की ज्या वेळेला शपथविधी आहे त्यावेळेला अर्धा तास आधी जायचं आहे किमान. मग हे त्यांना सगळं माहिती असताना ते त्या दालनाचा दरवाजा बंद होईस तोपर्यंत, सभागृहाचा दरवाजा हे बाहेर कसे काय राहिले, तर ती जाणीवपूर्वक घटना होती असे सगळं म्हणते, सगळेजण म्हणत आहेत. म्हणजे हे जी गैरहजेरी आहे त्याच वेळेला त्यांना सांगितलं गेलेलं होतं की तुम्ही या शपथ म्हणजे सभापतीच्या निवडणुकीमध्ये भाग घ्यायचा नाही, आणि त्याप्रमाणे ते अनुपस्थितीत राहिले. काय असेल तो भाग, पण हे सत्य असं सर्वजण मानतात की ते जाणीवपूर्वक गैरहजर राहिले आणि तेही at the instance of B J P. मित्रो, दोन हजार चौदा पासून आजपर्यंत ते तसे फारसे काँग्रेसमध्ये ऍक्टिव्ह होते असं दिसत नव्हतं. भारतीय जनता पार्टीनं ज्या ज्या रस्त्यावरच्या लढाया काढल्या त्यामध्ये त्यांनी फारसा हिरिरीनं काही भाग घेतला नाही मोठ आणि भारतीय जनता पार्टीवरती त्यांनी मोठे आरोप केले नाहीत. फक्त आपण काँग्रेसमध्ये आहोत एवढंच ते फक्त दाखवत होते. आपल्याला कोणत्याही क्षणी हे हा पक्ष सोडावा लागेल आणि आपल्याला भारतीय जनता पार्टीवरती आरोप करता यायचे नाहीत, अशा पद्धतीची मानसिकता कदाचित त्यांची असावी असं मला वाटतं. आता प्रश्न काय आहे की अशोक चव्हाणांच्या बरोबर काँग्रेसमधून कोण कोण बाहेर पडतं? माध्यमातून देत असताना भारतीय जनता पार्टीची मंडळी असं म्हणतात की लातूर पासून सोलापूरपर्यंत बरेच जण बाहेर पडतील, असतील कदाचित. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण सांगितलं नाही असं काही घडणार नाही. पण प्रकाश आंबेडकरांचं एक वाक्य मला नेहमी आवडतं. आंबेडकर साहेब म्हणतात, इतके प्रचंड मोठ्या प्रमाणात इन्कमिंग करून सुद्धा भारतीय जनता पार्टीला आजही आपली केंद्रात सत्ता येईल आणि आपण सेफ आहोत असं अजिबात वाटत नाही. पण हे हा एक बाजू झाली. मला एक बाजू त्यांची म्हणजे अशोक चव्हाणांची अजूनही खटकली ते अशी, काल त्यांनी प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा, आमदार पदाचा राजीनामा, आपला काँग्रेसचा संबंध सगळा तोडून टाकला आणि असं म्हणतात ते भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आहेत. पण त्यावेळेला त्यांनी प्रतिक्रिया ज्यावेळेला त्यांना विचारली की तुम्ही अचानकपणे काँग्रेस सोडण्याचं कारण काय, इतकी प्रदीर्घ काळ वाटचाल तुम्ही केले, तुमचे वडील तुम्ही सगळे मुख्यमंत्री राहिलेला आहात या पक्षाच्या माध्यमातून, आणि मग तुम्ही काँग्रेस पक्षाचा राजीनामा का देता आहात? तुम्ही काँग्रेसला या क्षणावरती ज्यावेळेला काँग्रेसला तुमची गरज आहे त्यावेळेला तुम्ही का सोडत आहात, असं ज्यावेळेला विचारलं, असं ज्यावेळेला पत्रकारांनी विचारलं गेलं त्यावेळेला त्यांनी फार चांगलं गमतीशीर उतार उदाहरण दिलं. अगदी दोन दिवस थांबा म्हटले, दोन दिवसात मी माझी भूमिका स्पष्ट करतो. आमचे एक सहकारी आणि समाजात असं बोललंही जातं. काय म्हणतात, यांनी दोन दिवस प्रतिक्रिया देण्यासाठी दोन दिवस का बरं मागून घेतलेली असावी? आता भारतीय जनता पार्टीला आपण जर जॉईन होत असू आणि काँग्रेस सारख्या एवढ्या मोठ्या पक्षानं आपल्याला आपल्या वडिलांच्या पासून सगळ्यांना सांभाळलं, मुख्यमंत्री पदं दिली, वेगवेगळी खाती दिली, केंद्रात राज्यात आपल्याला दिली, त्यांच्यावरती काँग्रेस पक्षावर आरोप काय करायचा हा प्रश्न त्यांच्या समोर आहे असं सगळे म्हणायला लागले. नेहरू आणि गांधी घराण्याशी त्यांचे इतके चांगले संबंध होते की महाराष्ट्रात काँग्रेस म्हणजे चव्हाण घराणं आणि चव्हाण म्हणजे काँग्रेस घराणं, इतपत त्यांची काँग्रेस अशा पद्धतीची स्थिती होती. असं असताना आता या अचानकपणे आपण काँग्रेस सोडत असताना काय कारण द्यायचं हाही त्यांनाही पडलेला प्रश्न कदाचित असावा. मित्रो, दोन दिवसात कदाचित मनाची जुळणी करून ते कुणावरती आरोप करून मी का काँग्रेस सोडली हे कदाचित सांगतील, ठपकाही ठेवतील, पण हे मात्र निश्चित आहे, काँग्रेसला ज्या वेळेला गरज होत आहे त्यावेळेला ते काँग्रेस सोडत आहेत. ही बाब ही समाजाला खटकलेली आहे, ही एकूण मतदारांना खटकलेली आहे. त्यामुळे या त्यामुळं या स्थित्यंतराचा, या काँग्रेस सोडण्याच्या घटनेचा भारतीय जनता पार्टीला फायदा होईल का हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि होईल अथवा नाही होईल हे काय ठरवेल. <clears throat> Ashok चव्हाणांची ही भूमिका योग्य आहे का ही लोकांना आवडलेली नाही, हेही सत्य आहे. त्यामुळं त्यांना भारतीय जनता पार्टीला फायदा होईल न होईल हा काळच भाग ठरवेल. मी तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि मी एक विनंती करतो की माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना एक मिनिट, सबस्क्राईब करत असताना बेल आयकॉन बटन दाबा आणि म्हणजे ह्या ज्या पोस्टच्या नोटिफिकेशन आहेत ह्या स्वयंस्फूर्तीने येतील अशा पद्धतीची हे करा असं मी विनंती करून थांबतो. धन्यवाद.